शिक्षित मित्र आहे आणि दुसरा अशिक्षित मित्र आहे आणि त्या दोघ मित्राच्या गप्पा सुरू झाल्या. एका पारावरती बसल्यानंतर, कट्ट्यावरती बसल्यानंतर माणसं तिथं यायला लागली. त्यावेळेला तो मित्र म्हणला, माणसात काय आपल्याला गप्पा मारता येत नाहीत, जुन्या आठवणीला उजाळा देता येत नाही, आपण एक काम करूया, नावेतच बसूया आणि नदीतून फेरफटका मारत मारत गप्पा मारूया. हो म्हटलं, चांगलं झालं. नावेत बसले आणि नावेतून फेरफटका मारत मारत गप्पा मारत मारत पुढे निघाले. दोघांच्या गप्पा सुरू झाल्या. ऐका, सुशिक्षित जो मित्र होता त्याला एक लाख रुपयाचा पगार होता. त्या सुशिक्षित मित्राने त्याला प्रश्न विचारला, होय रे भावड्या, तुला किती रुपये मिळतात महिन्याकाठी? तो म्हटला, महिन्याकाठी किती मिळायचे आहेत, चार पाच हजार रुपये मिळतील. अरे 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 म्हणला, किती तुझं आयुष्य म्हणला वाटोळं झालंय म्हणला, मला एक लाख रुपये महिन्याकाठी मिळतात. हो म्हटला, झाले, आता मी शिकलो नाही, तू शिकला, त्यामुळे तुझी प्रगती झाली, माझी प्रगती झाली नाही. पुढे गेल्यानंतर पुढे बोलत बोलत म्हटला, तुला फोन पे गुगल पे जमतं का? म्हटलं त्याचा काही संबंधच नाही, आपल्याकडे पैसाच नाही, त्यामुळे गुगल पे फोन पेचा आपला काही संबंध नाही. अरे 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 म्हटला, म्हणजे तुझं ज्याला फोन पे गुगल पे वापरता येत नाही, ज्याच्या जीवनामध्ये फोन पे ना अजून अंतर्भूत झालेला नाही, त्याचं पन्नास टक्के आयुष्य वायाच गेलंय. पुढे गेल्यानंतर तो अजून म्हटला, तुला इन्स्टा फेसबुक वगैरे व्हिडिओ कॉल वगैरे करता येतो का? अजिबात नाही. अरे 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 म्हटला, जवळजवळ तुझं सत्तर टक्के आयुष्य वायाच गेलंय म्हटला. हो म्हटला, गेले, आता त्याला काही विलाज नाही. झालं असं, वादळ सुटलं, वारा सुटला आणि नाव हेलकवायला लागली. नाव हेलकवायला लागली, त्या नावेला जे छिद्र होतं त्या छिद्रातून पाणी आत यायला लागलं. आत पाणी यायला लागल्यानंतर तो ओंजळीनं बाहेर टाकत होता, ओंजळीनं बाहेर टाकत होता, पण पाण्याच्या दाबाच्या वेगानं पाणी जास्तच यायला लागलं. आणि त्या नावाड्याच्या लक्षात आलं की आता नाव इथं सोडून आपल्याला उडी टाकून पोहून पलीकडे गेलो तरच आपण वाचतोय. मग आता इथं अशिक्षित मित्राचा सुशिक्षित मित्राला प्रश्न विचारण्याची वेळ आली. म्हणून अशिक्षित मित्र सुशिक्षित मित्राला म्हटला, होय रे, तुला एक लाखाचा पगार आहे, तुला गुगल पे फोन पे आहे, इन्स्टा फेसबुक व्हॉट्सअप सगळं तुझ्याकडे आहे, पण म्हटला तुला नदीच्या पाण्यामध्ये पोहता येतं का? म्हटलं असा काय माझ्यावर कधी प्रसंग आलेला नाही. आणि मी एका पुस्तकामध्ये पान क्रमांक एकशे छप्पन्न वरती एक असं वाक्य वाचलंय, ते माझ्या अजूनही स्मरणात आहे. हे वाक्य असं वाचलंय की माणसानं आपल्या वजना इतकं पाणी बाजूला सारलं की माणूस तरतो. अरे म्हणला, तो पुस्तकात तरतो पण हिथं मरतो रे. हिथं जर प्रत्यक्ष तुला पोहता येत नसेल तर पुस्तकातल्या प्रमाणे तू जिवंत राहू शकत नाही. आणि मग अशिक्षित मित्रांना सुशिक्षित मित्राला सांगितलं, तुझ्याकडे हे सगळं ज्ञान आहे, पण तुझ्याकडे जर पोहण्याचं ज्ञान नसेल तर तुझं शंभर टक्के आयुष्य वाया गेलाय. मला तुम्हाला फक्त हे सांगायचं आहे, जगण्याकरता विविध क्षेत्रातलं ज्ञान असावं लागतंच असं नाही, प्रत्यक्ष जग.